आघाडी असा होते जेवढे महाराष्ट्रातले जे आदिवासी समूह आहेत ते सगळे एकत्र आहेत आणि त्यांचा आजचा हा पहिला कार्यक्रम आहे आदिवासी सत्ता संपन्न मिळावा दुसरा जो आहे तो मनमाडला आहे तिसरा जो आहे तो सहा तारखेला नागपूरला आहे तो असा एका बाजूला असणारा आदिवासी समूह आहे आणि दुसऱ्या बाजूला जनांगे पाटील यांची जी मागणी आहे की ओ मराठांना ओबीसीतून आरक्षण द्यावं अशी जी मागणी आहे त्यामुळे पूर्ण महाराष्ट्रामध्ये ओबीसी एका बाजूला गेला आहे आणि मराठा समाज एका बाजूला गेला आहे त्याच्यामुळे आ... मराठा असं म्हणतो की ओबीसीला मतदान देणार नाही आणि ओबीसी असं म्हणतो की मराठ्याला मतदान देणार नाही त्याच्यामुळे ही जी परिस्थिती आलेली आहे या परिस्थितीच्या बरोबर आम्ही असं ओबीसीबरोबर आहोत की ओबीसीचं आरक्षण ओबीसीसाठी राहिलं पाहिजे मराठा समाजाचा त्याच्यामध्ये समावेश होऊ नये आणि वंचित बहुजन आघाडी ओबीसीचं या संदर्भातलं पूर्णपणे नेतृत्व करत आहे त्याच्यामुळे ही जी आघाडी आहे ह्या आघाडीला असताना आम्ही सहा तारखेला आहे त्याचं एक नाव त्या ठिकाणी घेणार आहोत शेवटच्या परिषदेमध्ये बाळासाहेब शिवसेना व उद्धव गटासोबत परत आपले युवती व होणार आहे असं कोणाबरोबर युवती होणार आहे आम्ही तुम्हाला सांगितलेलं आहे बरोबर ज्याला कोणाला आमच्याबरोबर युवती करायची वाटते त्यांनी आमच्याकडे यावं आम्ही कोणाकडे जाणार नाही बाळासाहेब काँग्रेस राष्ट्रवादी आणि शिवसेना उद्धव गट यासोबत आपली राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांच्यासोबत जाण्याची इच्छा आहे का काय तुम्हाला म्हणालो आहे बाळासाहेब सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये अल्पवयीन मुली असो आणि महिला हे सुरक्षित नाही आहे याकडे आपण कसं पाहताय याची जी सगळे दोष जो आहे तो सगळा आर एस एस हिंदुत्ववादी म्हणजे आक्रमक हिंदुत्ववादी ज्या आर एस एसशी संबंधित संघटना आहेत त्यांचा आहे काय का त्यांनी गेले तीस वर्ष पस्तीस वर्ष कुठून कुठून द्वेष पसरवलेला आहे आणि या द्वेषाला जागा मिळत नाही वाव मिळाली नाही तर मग ते कुठलंही कृत्य त्या ठिकाणी करतात ज्याला सायकोफंट आपण असावं म्हणतो त्यांनी सोसायटी सायकोफंड करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे आणि म्हणूनच शांततेच्या ऐवजी कुर, कुर, कुर कर्म करताना आपल्याला त्या ठिकाणी बाळासाहेब पुण्याला विद्याचं माहेर घर असं म्हटलं जायचं परंतु आता तिथं कोयता गँग या नावाने ओळखलं जात आहे याकडे आपण कसं पाहतो एखादी घटना वर्तमानपत्राने रंगवली हो की हो। ते काही त्या शहराचं ते कलर होत ते विद्येचं माहेरघर आहे ते विद्येचं माहेरघर नाही त्या वर्तमानपत्राने कुठल्याही शहराची बदनामी करण्याचं ठरवलं तर ते वर्तमानपत्रातली बदनामी बातमी येईपर्यंत राहते ती ती ज्या दिवशी बातमी संपते त्या दिवशी ते शहर पुन्हा आपल्या जुन्या इतिहासाच्या नावाने ओळखलं बाळासाहेब पूर्वी राजकार राज राजकीय नेते राजकारणी हे वैचारिक लढाई लढत होते आता व्यक्तिगत लढाई लढण्या लढतायत का असं वाटतं का आपल्याला लोकांनी ठरवायचं असतं त्याला काही पक्ष नाही लोकांनी ठरवायचं असतं त्या प्रमाणात लोकांनी बदल